नमस्कार.
आज मी Adv.Shivaji Damale, सैनिक समाज पार्टी प्रदेशाध्यक्ष. आज दरेकर साहेबांनी 24 तारखेला अहमदनगर बंद करण्याच्या इराद्याने एक बैठक आयोजित केलेली आहे. त्याबद्दल दरेकर साहेबांच्या तोंडून आपण ते ऐकून घेऊया.
बदलापूर येथे एका शाळेमध्ये, एका नामांकित शाळेमध्ये जी दुर्दैवी आणि अत्यंत हीन दर्जाची अशा प्रकारची घटना घडलेली आहे, त्याने संपूर्ण महाराष्ट्राला शरमेने मान खाली घालावी लागते. आणि म्हणून या घटनेचा निषेध करण्याकरता आमच्या तिसऱ्या आघाडीमार्फत 24 तारखेला नगर शहर, नगर जिल्हा आणि महाराष्ट्र बंदची हाक आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे. खरं तर ह्या दुर्दैवी घटनेचा परिणाम म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार शिंदेसाहेब, गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ताबडतोब त्या ठिकाणी राजीनामा द्यायला पाहिजे. परंतु ते काही राजीनामा देणार नाही, कारण एवढे ते काय प्रामाणिक आणि एवढे ते काय चांगलं व्यक्तिमत्व असलेले अशा प्रकारचे व्यक्ती नाहीत. त्याचा जो परिणाम हा पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे दिसणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला जो फटका बसला त्याच्यापेक्षा मोठा फटका विधानसभेला बसेल हे तुम्हाला मी खात्रीपूर्वक सांगतो.
बरं डॉक्टर साहेब, आता तुम्ही म्हणता अहमदनगर आणि अहमदनगर जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या आघाडीचे 288 उमेदवार उभे करायचे आहेत. तर या संदर्भामध्ये आता तुम्ही त्यांच्या काही उमेदवाराची नावं पण जाहीर केली आहे आणि हे जे अहमदनगरचा विषय आहे याच्यावर जास्त तुमचा भर आहे. अहमदनगरची लोकशाही शाही बदलायलाच पाहिजे, यासाठी तुमचा विशेष असा प्रयत्न कोणता राहील तिसऱ्या आघाडीमार्फत?
गेल्या 20 वर्षामध्ये विद्यमान आमदारांनी नगरचा जो सर्वांगीण त्या ठिकाणी वाटोळं केलेलं आहे हे सर्वांना माहिती आहे की गेल्या 20 वर्षामध्ये नगरची फार मोठ्या प्रमाणामध्ये अधोगती झालेली आहे आणि म्हणून या ठिकाणी नगर शहरामध्ये त्या ठिकाणी नवीन चारित्र्यवान चांगल्या सुशिक्षित व्यक्तीला त्या ठिकाणी संधी दिली पाहिजे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू आहेत.
तर या तिसऱ्या आघाडीमार्फत आम्ही आज काही आजच्या मीटिंगमध्ये काही उमेदवारांची नावं निश्चित केलेली आहेत. त्याच्यामध्ये नगर शहर मतदारसंघ, नगर श्रीगोंदा मतदारसंघ, कोपरगाव मतदारसंघ, श्रीरामपूर मतदारसंघ यांचे उमेदवार आम्ही निश्चित केलेले आहेत. आणि त्याची जी पहिली यादी 288पैकी 5-6 उमेदवारांची पहिली यादी आज आम्ही डिक्लेअर करणार आहोत.
बरं, आता ही पुढचं जे तुमचं नियोजन आहे, तिसऱ्या आघाडीचं नियोजन आहे, तुम्ही तीन पक्ष एकत्र केले, किसान कामगार पक्ष, हिंदुस्तान जनता पक्ष आणि सैनिक समाज पार्टी यांच्यामार्फत जे आपण लढाई करणार आहोत ती महायुती आणि महाआघाडीच्या विरोधातली राहील असं तुमचं नियोजन आहे का?
निश्चितपणे महाविकास आघाडीचा आमचा काही संबंध नाही आहे, महायुतीचा आणि आमचा अजिबात संबंध नाही आहे. तिसरी आघाडी, आमची जी तिसरी आघाडी आहे ती स्वतंत्र विचाराची आघाडी आहे. आता सध्या तीन पक्ष आमच्या आघाडीमध्ये सामील झालेले आहेत आणि बऱ्याचशा लोकांचे संपर्क चालू आहेत आणि दरम्यानच्या काळामध्ये अनेक छोटे मोठे पक्ष, मोठे पक्ष हे या तिसऱ्या आघाडीमध्ये सामील होतील हे तुम्हाला मी 100% खात्रीपूर्वक सांगतो.
हे होते डॉक्टर श्रीधर दरेकर साहेब, तिसऱ्या आघाडीचे समन्वयक, आणि त्यांनी जिद्दीने महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये परिवर्तन आणण्याचं ठाम केलेलं आहे. त्यामुळे डॉक्टर दरेकर साहेब, आम्ही सैनिक समाज पार्टी तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या आदेशाचं पालन करणार आहोत आणि तुम्ही सांगतात तेवढे उमेदवार आम्ही देणार आहोत. धन्यवाद.